मंडळी, करंजगव्हाणले मना साष्टांग नमस्कार. खरं म्हणजे पराग निकम सरांच्यासनी इच्छा होती की बापू तुम्ही करंजगव्हाणले आलं पाहिजे आणि बोललं पाहिजे. म्हटलं भाऊ करंजगव्हाण मना मालमातानाच भाग शे, का बरं नाही बोलायला पाहिजे? आणि म्हणे माय बहिणी इतला टाइम होई गया, मी पाही राहिनो 7 वाजता, मी जवळजवळ 6:30 वाजता वनो, 6:30 वाजेपासून बिचाऱ्या त्या फुलसण्या पाकळ्या, त्या झेंडूसना फुलं त्या पाकळ्या पाकळ्या कर राहीन त्यात. मग मला आठवलं की या माऊलीच नजर आत्माशे समोर नसण्या पाकळ्या पाकळ्या कशा करा? काय रस्ता दाढी, त्या काय म्हणतं दाढीवाला. अरे सफेद दाढी आणि काळी दाढी मा फरक रास. <laughs> हा दाढी राहिली म्हणजे दाढीवाला सारखं काम करता येस असं काही नाही. वळण नाही हो, वळण वळण शब्दालाच वळण नाही शे. <laughs> वळण या वळण शब्द सगळं अरे तुला करायला लागतात. त्याने असे कयन, त्याने अमुक नाही कयन, त्याने तमुक नाही कये. ए अरे म्हणजे काय आहे, आमना गैब्या नाटे एक पाहुणा होणार आहे आणि चुलत बहीण होती. आता पाहुणाच नाही इज्जत ठेवणी पडस. आठे बी म्हणा एक पाहुणा बसेल ते करंजगव्हाणना ठेवणी पडस. आणि ती बहीण नवरा बायकोने भांडण आहे काय कायम नच रास. ती बहीण वनी वनी ते <laughs> भाऊ म्हणे तुला पाहुणा का नाही सध्या जरासा चक्राई जायला शेत मला काही बी बोलतस म्हणे. अ बहीण 8-15 रोज जाळानच नाही म्हणे, पाहुणाने चांगली जिरावत म्हणे. बरं संध्याकाळी पाहुणा येईल लागा. हे चाल ना घर नाही म्हणे मला नाही यावा ना. तर अवघडी कशा का हो पाहुणा अगोदर काय म्हणे, का हो दाजी तुम्ही बहीणला असे बोलवा का? बोलता बोलता चकी गया. का हो पाहुणा? मग बागे बागे का रे पाहुणा बहीणला इतला त्रास देतस का? बहीण काय म्हणे, ए भाऊ अरे म्हणा नवरा शे चांगला मान पान दे, तुला पाहुणा शे. बहीण तू उगी राह म्हणे, आज यांनी रानकीच करस म्हणे. अरे नातं काय, नातं काय, संबंध काय, अमुक काय, इथली पातळी सोडू नका. अजून ते 8 रोज बाकी शे, अजून तुमनं काय काय काढा ना बाकी शे. आणि 8 रोज ना आताच तुम्ही लगेच म्हणजे पातळी सोडायला लागल्यात. अरे तुरे करू नका, ज्यांना मान ज्यांच्याले द्या. आणि खरं सांगायला म्हणजे मी तिरोज बी चंदनपुरीले बी आई मंडळीने चंदनपुरीमुळे माल भलाय, चंदनपुरीमुळे भलाय. का बरं की अरे तुमनं विजन काय शे, तुम्ही काय करणार शेत निवडी गेल्यानंतर? आज आम्ही कनी काल दिस साहेब त्यात जाई म्हणतात आणि आज आम्ही रावळगाव, वडनेर, इराणं, पवन, ववाडी, कजाळव, चिचव या सगळा भाग करती वनोत. त्या ठिकाणी एक दोन अशा नतद्रष्ट राहतच त्या झाडीतला शुक्राचार्य. <laughs> आता कनी म्हणे ते कोणता तरी शे, तो बरा चाले म्हणतो, मग तो काय करणार शे तठे जायचं काय त्यांना काय कार्यक्रम काय शे? अरे तुमले काय नाही दिलं या सरकारने. माय बहिणीसले 1500 दिलात, त्यांना 2100 होणार शेत. पीक विमाना 163 कोटी रुपये आपल्याकडे आणि टाकेल शेत, त्या शेतकरीसना खात्यावर डायरेक्ट जमा होई जाईल शेत. ववाडीपशी म्हणजे मना गाव ववाडीपशी ते लिफ्ट मोसमना पाणी लिफ्ट करीसन आता इन सगळा हाव भाग सुजलाम सुफलाम करणार शे. नार पारणं काही मंडळीले असे वाटस 20 वर्ष वय गयात, मग का रे 20 वर्षमा काय चुकाय ना <coughs> दिलं ना तुमले घेवानार नाही, म्हणजे देव येस देवाले आणि पदर नाही घेवाले. हा काय नाही दिलं, सगळं देल शे आणि ते दादासाहेब भुसेने दिलं. हा एखादा माणूस कितला काम करवा, 2 तास, 3 तास, 4 तास, म्हणजे त्या ज्या पगारी मंडळी शे ना आता त्या <laughs> त्याच ना त्या प्राध्यापक शिक्षक या त्या त्या कने आत्या काम कराय ना, आणि काय काम कराय ना बुद्धिभेद. त्याच नामा बी काही अशा शेत नाही म्हणे आमले कनी आदेश शे त्यामुळे करणं पडस, नाही ते आमना मत दादा भुसेलेच शेत नाही. हा त्यासनी बी नाईलाज रास ना, रोजी रोटी शे, मग त्या कसं काय ऐकतील. तर मंडळी अशा भूलथापासले फसू नका, कोणी कितलं बी काय बी सांग, काळा दगडवरली रेख शे. दादासाहेब भुसे प्रचंड मतस खाला पुले निवडी आणना शे. यासना काय राहतीस, मोठाय क्या राहतीस, बोलू ना 2-3 मिनिटं. हा मोठाय क्या, अरे मोठाय क्या म्हणजे काय, <laughs> घरात नाही गाजा आणि बाहेर बेन बाजा. हा अरे इतल्या मोठाय क्या, इतल्या मोठाय क्या. आता आज या आषाढी आपली कार्तिकी एकादशी शे, आज बार बीर बंद शेत, पण काल दिसनी एक गोष्टच आहे, त्या दोन जण ए भाऊ, नका रे. त्या सगळं काही जाय जा ना, 11 वाजनात, 12 वाजनात आणि घर निघनात, घर निघनात आणि <laughs> मग ते असे बैठक चौकमा म्हणे आपलं भाऊ घर धकस. मग काय ॲट म्हणे आपण रातना 2 वाजता गहू, इतली थंडी होती आणि ती थंडीमा बी आपण घर जाईन बाईले सांगत आत्ते नात्ते गरम पाणी करी पाहिजे. हो बा, 2 वाजता रातले गरम पाणी, तुला का आंघोळ करणे होती? आपला धकसच तेवढं. म्हणजे कस काय आपले थंडा पाणीमा भांडा नाही घसता येतात. अरे यासना आवड धकस. हा, तर मंडळी एकच सांगण्याचे की खूप काही हाई करू नका, वळण लावा जबानले. त्यासले बी मला सांगण्याचे की वळण वळण शब्दवरती आठवणं की वळण वळण काय रास. तर वळण एक गावले मी गऊ, ते प्रवचन होतं आणि ते प्रवचन कोट कुटीले टांगी दिला आणि ते बरीच मंडळीले सवय रास. आमना बाबल्या कने चित्रंग मस्त काढस, आमना बाबल्या कने कविता मस्त म्हणस, आमना बाबल्या कने ABCD मस्त म्हणस. म्हणतो वही नाही ना म्हणे तुम्ही ऐकी ते घ्या. अरे बाबा नको ना, गण चांगलं वळण शे, मायबाप चांगला शे, संस्कार चांगला शेत, नको. नाहीच भो ऐकेच नाही. नाही ना हे आण रे तुम्ही वही आण ते दकार. तेवढा मामानं लक्ष गय त्या कोटना एक खिसामा ते पोरग वाळू टाकी राहील, वाळू. <laughs> मी म्हणतो आई तुमनं शे, ते आपलं नाही म्हणे, शेजारनं शे. मग तुमनं ते काय तुमना बुटसमा शेण टाकी राहील. मंडळी विनोदना भाग सोडी द्या. एक मायबहिणी सो आई मतदान यसनापेक्षा तुमनावर जास्त अवलंबी शे. कशाला इधर आला? जर दादा भुसेनं एवढं तेवढं काही खालवर जाये बंद होई जायचं, <laughs> बंद होई जाई. आणि जे त्या तुंप मागतस ना अरे अडचणले, म्हणजे त्या नोटाबंदीच ना टाईमले कशा मडका माईन नोटा, मुंगणी दाळमा, तोरणी दाळमा, आताहीन तथाहीन दपाडेल या त्या त्या नोटा ज्या काढी देत ना त्या बी पैसा शिल्लक राहणार नाहीत, काहीच तुमना पर राहणार नाही. आणि यासनी नवरेशाही कायम चालू राही, हाई नवरेशाही जुगारणी वही. तर आपले धनुष्यबाणले मध्य नसे. 20 तारीख, 20 तारीखले लांडे मुंडे स नातू पंतू स जी म्हातारीले चालता येत नसे तिने सांगा ना, तिले रिक्षा राही, तिला कोणतरी घी जाई मतदान केंद्रावर. आणि जर एखादा म्हणा लागा की इना मतदान मी करस, ती म्हणतात हा सरक बाजूले, मन पेन्शन चालूच आहे, मला पगार चालूच आहे, धनुष्यबाण दखाड दे माले, मला ते बटन दाबनस.
मंडळी, एवढाच एक निर्धार करना शे. आमले आखू पुढली एक सभा शे, मी जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.